मी लक्ष्मण बळ, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीकडून. आज आपण जस्तगाव येथील अं, काका, आपलं नाव?
गजानन शालिग्राम डोसे.
गजानन काकाच्या शेतात आलेलो आहे. त्यांनी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचं अं, जे संजीवनी वगैरे आहे ते वापर केलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी आपलं न्यूट्रीग्रो पण, आपला न्यूट्रीग्रो येणार आहे त्यांच्याकडे, आणि ग्रो ग्रीन हे वापरलेलं आहे. आपले तीन जे प्रोडक्ट आहेत हे शंभर टक्के ऑर्गॅनिकमध्ये काम करणारे आहेत आणि स्पेशली त्यांचं पण स्वतःचं ऑर्गॅनिकमध्ये एक रिसर्चसारखं, रिसर्चच म्हणायला काही हरकत नाही, पण रिसर्चसारखं त्यांचं एक मटेरियल वगैरे ते ऑर्गॅनिकमध्ये करतात आणि स्पेशली ऑर्गॅनिकवर प्राधान्य देणारे ते काका आहेत. तर नमस्कार काका, एक नाव, मोबाईल नंबर आणि गाव सांगा शेतकऱ्यांना आपलं.
नमस्कार. माझं नाव गजानन शालिग्राम डोसे आहे. मी राहणार जस्तगाव येथील शेतकरी असून माझे बी सी आय प्रकल्पामार्फत मी एक इनपुट सेंटर चालू केलेलं आहे जैविक मिशन म्हणून, जैविकच्या ह्याच्यावर जे जैविक शेतीसाठी.
हे शेती
तर गांडूळ बेड पाच लावलेले आहेत आणि जैविकचं पूर्ण जेवढे काही प्रोडक्ट असतील तेवढे मी स्वतः बनवतो. पण हे संजीवनी जे आहे हे फळबागासाठी एक नंबर आहे. तर या फळबागावर अनुभव घेतला पहिले सुरुवातीला
फळबाग म्हणजे आपलं कोणतं होतं नेमकं?
श्यामभाऊ निंबूचं होतं, निंबू फळबाग होतं. तर त्यावेळेस निंबूवर मारल्यानंतर त्याला चकाकी खूप आली आणि बाराचा, नऊचा, असा सहाचा असे घोस लागले, गुचके लागले त्याला.
बरं, लिंबू मारल्यानंतर बदल काय वाटले तुम्हाला? गुच्छे लागले. बरं.
तर श्यामभाऊचा नंबर मला एका व्यापाऱ्याकडून भेटला. व्यापाऱ्याने सांगितलं की भाऊ तुम्ही हे याच्यावर वापरा आणि तुम्हाला हा नंबर देतो. तर हे संजीवनी मी एक वेळ वापरलं होतं सुरुवातले, पण मला ते उपलब्ध अवेलेबल नव्हतं दुकानावर, त्याच्यामुळे मी दोन वेळ वापस आलो. पण मग शेवटी मला व्यापाऱ्यानं नंबर दिला आणि मी श्यामभाऊसोबत कॉन्टॅक्ट केला आणि मग यानं सांगितलं की बा आदिशक्ती कृषी केंद्रावर आमचं प्रोडक्ट उपलब्ध आहे, तिथून तुम्ही ते घेऊन जा. त्यानंतर मी प्रयोग केला सोयाबीनवर. सोयाबीनवर प्रयोग केल्यानंतर आता या सोयाबीनच्या ह्याच्यात एकेरी शेंग कुठंच नाही आहे.
हे
त्यासाठी असा गुच्छा आहे, गुच्छ आहेत, एकेरी शेंग कुठंच नाही आहे.
म्हणजे फुलाची संख्या गुच्छामध्ये आलेली आहे समजा.
फुलाची संख्या गुचक्यामध्ये आलेली आहे आणि दहा, नऊ, दहा, अकरा, बारा असे गुचके आहेत. हे लंबा तोर पकडलेला आहे आणि गुचक्याचा असा, तर त्याच्या असा हा या संजीवनीचा बदल आहे. आणि हे जैविक असल्याच्या कारणामुळे मी त्याच्यावर जास्ती भर दिला, कारण मी स्वतः जैविक जास्त वापरतो. रासायनिक संपूर्ण तीन वर्ष धीरे धीरे हे करता करता मी ना रासायनिक या वर्षी दाना पण नाही, गांडूळ खत
तर गांडूळ खत आपण वापरताय
गांडूळ खत वापरतो. आणि हे हिचं जे नवीन आता खत आलेलं आहे ग्रो ग्रीन, ते पण आता एकरी एक बॅग वापरला.
ग्रो ग्रीन. बरं, याच्यामध्ये आपण ग्रो ग्रीन कुठं वापरलं नेमकं या शेतामध्ये?
या शेतामध्ये या तुरीला वापरलेला आहे, तूर तुरीला वापरलेला आहे.
बरं, हे तूर जे पाहून आलो आपण ते वापरले.
सध्या सोयाबीनला वापरलेला नाही आहे. नंतर हरभरा येईल तर हरभऱ्याला वापरल्या जाईल.
अच्छा.
आणि आता ज्यावेळेस आता याची मशागत होईल निंबूची अं, सप्टेंबरच्या शेवटी शेवटी, त्यावेळेस निंबूला पण वापरल्या जाईल.
तर एक तुम्ही आता दरवर्षी समजा एक किती वर्ष झाले आपल्या शेती करतोय आपण?
हे शेती करायला जवळपास त्र्याण्णव पासून मी शेती करून आहे.
आता त्र्याण्णव पासून जे शेती करताय आजपर्यंत समजा एक ब्याण्णव वर्ष पूर्ण झालेले आहेत उदाहरणार्थ, आणि आज जे आपण ग्रोग्रीन या शेतात वापरलं, आम्ही ऑर्गॅनिकमध्ये करताय, रासायनिकमध्ये करताय, पण
ते त्र्याण्णव पासून तर आज समजा जवळपास अठ्ठावीस एकोणतीस वर्ष झाले समजा शेती करून.
तर या वर्षीचा तुमचा अनुभव काय आहे किंवा हे ग्रोग्रीन वापरल्यानंतर बदल काय झाले?
बदल असा झाला की जे तू मर रोग जो वाटे समजा तुरीवर जो मर आहे ते मर म्हणून कुठेच नाही आहे, फुटवे चांगले आहेत आणि खोड पण चांगलं होऊन राहिलं. तुरीचं खोड सध्याच्या कंडिशन मध्ये तुम्ही पाहू शकता, खोडवाही चांगला झाला, डांकाही चांगला आहे, मर झालेली नाही.
म्हणजे खोडवा चांगला झाला, मर एकही काळोखाची झालेली नाही. तर आता जो आपण समजा एक
आता अजून समोर बी अनुभव काय येते समजा त्याचा, ते बी समोर समजा धीरे धीरे एक एक गोष्ट हे होत नाही,
चालेल, तर आता एक रासायनिकचा जर विचार केला तर दिवसेंदिवस जे परिस्थिती आपण शेतकरी मित्रांनो बदलती पाहून आलो की बा जमीन नापीक होत आहे, पाण्याचा निचरा होत नाही आहे,
त्याच्यापासून काही बिमाऱ्या पण होऊन राहिल्या समजा.
कॅन्सरसारख्या बिमाऱ्या होणार आहे. याला जर प्रतिबंध जर घालायचा असेल तर जैविक शेतीशिवाय किंवा ऑर्गॅनिक पदार्थ शेतीशिवाय पर्याय नाही आहे. तर आज काकांना का अशा नाही एक पाऊल आणि स्वतः ते ऑर्गॅनिकमध्ये करतात,
आणि ऑर्गॅनिकमध्ये मी म्हणजे गांडूळ खत तर स्वतः बनवलंच, पण त्याचं पीकेवीतून लॅब टेस्ट पण आहे माझ्याजवळ की त्याच्यात कंटेंट काय आहे. असं नाही की बा गांडूळ खत आहे धरलं टाकलं असा विषय नाही आहे.
म्हणजे एक जैविकसाठी त्यांचं मोठं प्राधान्य असून त्यांनी आपल्या ग्रोग्रीनसाठी एक पाऊल पुढे टाकून आपल्या कंपनीस आणि या कंपनीचा एक चांगला प्रोडक्ट आहे या उपक्रमानं त्यांनी आपल्यासाठी एक सहभाग सहभाग दिला आणि हा सहभाग आपल्यासाठी एक महत्त्वाचा राहील की यांनी एक आपल्यासाठी स्पेशली किंवा ऑर्गॅनिक करा या उद्देशाने त्यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे. तर आपल्या एक कंपनीचा टोल फ्री क्रमांक येते अठरा डबल झिरो, सगळे कट करून टाकतो, नंबर नाही आठवत मला.